नमस्कार, Angat Pangatमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या प्रकारचं लोणचं. लक्षात आलं का हे काय आहे? हां, ही आहेत भोकरं. कैरीच्या आधी हे Bhokrache Lonche घातलं जातं. ही भोकरं अशी बाजारात मिळतात. थोडीशी चिकट असतात, थोडंसं कष्ट लागतात लोणचं करायला, पण एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट असं याचं लोणचं बनतं. तर चला बघूयात आज आपण Bhokrache Lonche कसं बनवायचं त्याची रेसिपी. भोकरं ही चिकट असतात आणि त्याच्या आतमध्ये बी असतं. ते बी काढून पण तुम्ही लोणचं बनवू शकता किंवा बिया सकट पण लोणचं बनवू शकता. आमच्याकडे बिया असतातच भोकराच्या आत, फक्त त्या भोकरांना ठेचून घ्यायचे जेणेकरून त्याच्यात फार चिकटपणा आपल्या हाताला लागणार नाही आणि त्याच्या आतमध्ये मसाला जाईल. अशा प्रकारे चिकट असतं, हाताला थोडंसं मीठ किंवा तेल लावलं तर तो चिकटपणा निघून जातो. ही भोकरं आता स्वच्छ धुतलेली आणि मग ही ठेचून घेतलेली आहेत. जवळपास 3 ते 3.5 वाट्या ही भोकरं आहेत आणि त्याच्यासाठी आता आपण लोणच्याचा मसाला आहे, मीठ आणि सगळी तयारी आहे, कसं बनवायचं ते आता बघूयात. सर्वात पहिले यात मीठ घालून घेऊया, चवीनुसार घालायचं आहे. आता यानंतर यात आपल्याला घालायचं आहे हळद. लोणच्याच्या मसाल्यात हळद असते. आपण इथे रेडीमेड लोणच्याचा मसाला पण थोडासा घेतलेला आहे, पण आपण भोकरं जास्त असल्यामुळे त्यात थोडीशी हळद आणि आता मोहरीची डाळ 3 ते 4 चमचे छोटे मोहरीची डाळ घातलेली आहे. आणि आता आपण यात घालणार आहोत तिखट. तिखट हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे, पण थोडं जास्त हे बेडगी मिरचीचं तिखट आहे त्यामुळे रंग छान येतो, त्यामुळे थोडंसं आहे जास्त घालायला लागतं. छान रंग आला आहे मस्त. आता आपण यात घालणार आहोत हिंग. आणि आता आपण सगळ्यात शेवटी हा तयार जो मसाला आहे लोणच्याचा तो आपण वापरणार आहोत. आता आपण या सगळ्यांना छान एकत्र करून घेऊया. आता हे एकत्र झाल्यावर सगळा मसाला घालून तर त्या थोडंसं हाताने त्याला एकदा कुस्करून घ्यायचं.
ते थोडंसं मळल्यासारखं करायचं, जेणेकरून तो मसाला आहे तो भोकराच्या आतमध्ये जाईल आणि एकजीव होतं छान सगळं. असं एकत्र होतंय, भोकराच्या आत जातो तो मसाला. आणि एक 4-5 दिवसांनी एक हात द्यायचा, हलवायचं आणि 8 दिवसात तुमचं हे मुरलेलं लोणचं तयार होईल. आता एक 2 मोठे चमचे तेल गरम करून मग त्याला थंड केलेलं आहे आणि आता ते थंड केलेलं तेल आपण या लोणच्यावर घालूयात आणि छान परत एकदा एकत्र करून घेऊयात. वा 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 वा, छान वास येतोय, खमंग झालंय असं. चला, अशा प्रकारे आपलं Bhokrache Lonche तयार. एक 4-5 दिवस मुरल्यानंतर असं छान खमंग रसरशीत असं आपलं भोकराचं लोणचं तयार आहे. थोडासा भोकराचा रंग बदलतो, तो थोडासा गडद होतो, शेवाळी रंग झाल्यासारखा, पण मस्त वास येतोय आणि चव पण चांगलीच झाली असणार आहे. छान झालं आहे असं भोकराचं लोणचं.